नमस्कार सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना विनंती करतो, सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी आहे सोयाबीन बाजारभाव संदर्भात. आज जर बघितलं तर राज्यामध्ये जे सोयाबीनचे मार्केट कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम सुरुवात करूया छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर नगरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपयाच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे बाजारभाव याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर वाशिममध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर उदगीरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे लासलगाव नाशिकमध्ये कमीत कमी या ठिकाणी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये तर एका अर्ध्या वाकलाला चार हजार पाचशे ते चार हजार सहाशेपर्यंत मार्केट.